मराठा क्रांती मोर्चा बारामती म्हणून बारामतीमध्ये आज सकल मराठा समाजाची जी आपली मिटिंग पार पडली, या मिटिंगमध्ये सर्वानुमते आपण शनिवारी दिनांक 8 मार्च, दिनांक 8 मार्च रोजी आपण छत्रपती शिवाजी उद्यान कसबा येथून सकाळी 8 वाजता मोर्चाची सुरुवात करणार आहोत. कसब्यामध्ये सगळे मराठा बांधव आणि सर्व इतर जाती धर्मीय लोक, ज्यांना ज्यांना संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचं दुःख झालेलं आहे, असे सर्व जाती धर्मातील लोक कसब्यामध्ये येतील. तिथून हा मोर्चा सुरुवात होईल. मोर्चा आपल्या नेहमीच्या रूटप्रमाणे भिगवण चौकामध्ये येईल. भिगवण चौकामध्ये मोर्चाची सांगता असेल. मोर्चाच्या ठिकाणी जे काय आपण निवेदन देणार आहे शासनाला, ते निवेदन आपण तिथं देऊ. त्याच्यानंतर समाजामधील दोन मुली फक्त मनोगत व्यक्त करतील. संतोष अण्णा देशमुखांची जी हत्या झाली त्याच्या निषेधार्थ तिथं सबंध प्रशासनाचा निषेध करण्यात येईल. त्याच्यानंतर संतोष अण्णा देशमुखांना श्रद्धांजली वाहून ते निवेदन प्रांत अधिकाऱ्यांना दिले जाईल आणि त्याच्यानंतर या मोर्चाची सांगता होईल. या मोर्चाच्या दिवशी बारामती ही दुपारपर्यंत कडकडीत बंद राहणार आहे, याची सर्वांनी खबरदारी घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.